इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या जे के नगर परिसरात बंद घराचा कडी कोयंडा उचकटून सहा हजार रोख व चार तोळे सोनेचा ऐवज अज्ञात चोरट्याने लंपास केला आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, बंद घरावर चोरट्यांनी लक्ष केंद्रित केले आणि काल रात्रीच्या सुमारास तारदाळ येथील जे के नगर परिसरात राहणाऱ्या अभिजित सुरेश रणदिवे वय वर्ष चौतीस हे कार्तिकी एकादशी निमित्त पंढरपूर येथे गेले होते. या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरावर पाळत ठेवून घराचा कडी कोयंडा उचकटून आत प्रवेश केला व तिजोरीत ठेवलेली रोख रक्कम व सोन्याचे दागिने लंपास केले. दरम्यान अभिजित रणदिवे हे घरी आल्यावर घराचे कुलूप तोडलेले दिसल्याने त्यांनी तिजोरीकडे धाव घेतली, मात्र सोन्याचे दागिने दिसले नाहीत. त्यामुळे घरी चोरी झाल्याचे पोलिसांना कळविले. यानंतर शहापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व परिसरात पाहणी करून अज्ञात चोरट्यांविरोधात शहापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून घटनास्थळी ठसे तज्ज्ञांना व श्वान पथकास पाचारण करण्यात आले होते. घरापासून थोड्याच अंतरावर श्वान थांबले. या प्रकरणी अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे हे करीत आहेत. शहापूर प्रतिनिधी रसूल जमादार.